बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार द.स. काकडे लिखित कथा खळगा. दिवस माताडावर चघला होता तरी काळू रामोशी पडक्या सफरात भिंतीला पाठ देऊन आड्याकडे पाहत बसला होता. काय करावं हेच त्याला उमगत नव्हतं. आज 2 दिवस सफरात चुलकांड पेटलं नव्हतं म्हणून त्यांना आपली दोन्ही कच्ची बच्ची अन्न पाण्या वाचून गोदडीत धपाट घालून पासली पाडली होती. पर ती पोरांची जात, त्यातली एक मधूनच उठायचं, बाकडं टिरटिरा बघायचं आणि नाकाड फेंदरून केकायचं, बा लय भूक लागली या. त्यावर काळू उठायचा, कुत्रड्यागत ख्यावकन दाती यायचा आणि मग पोर गोदडी मुस्कुटावर घेऊन गुमान पडायचं. खपाटी असल्या खळग्यात हाताच्या मुठीचा वरोटा फिरवीत. पोरांच्या पायथ्यांलाच काळूची गरवार बाईल बी भुईलाच पसारलेली होती. 2 दिवस पोटात अन्नाचा कण न गेल्यामुळे तिला असह्य वेदना होत होत्या. पण तिचं तिला याएकी काहीच वाटत नव्हतं. तिला तिच्या पोरांच्या खळग्याची खत लागून राहिली होती. पोरांच्या दाढा हलण्यासाठी पिठाचा कण देखील नव्हता. पिठाची रांजणी 2 दिवसापूर्वीच चाटून पुसून काढलेली होती. शेवटी न राहून काळूची बायको उठली. इतका वेळ डोळ्यांच्या खास कडावर ठेवला डावा हात बाजूला करीत ती केविलवानपणा म्हणाली, मग काय विचार? बिचारा पहाडासारखा रांगडा काळू त्यावर काय जबाब देणार? तोंडात मारल्या ग तो पायाला तिडा घालून बसला. आईच्या बोलामुळं पोरही जराशी सावध झाली आणि किलकिल्या नजरेने बाकडं बघू लागली. काळूला मस हे देखणत नव्हतं, पण तो करणार तरी काय? बाहेर जाऊन कनेरीच्या पुळ्या कचाकच खाऊन जीव सोडून द्यावा असंही त्याला वाटलं आणि त्या विचारासरशी तो बाहेर पडलाही. तशी गोदडीवर पासली पडलेली पोरं आपल्या आंबल्या चेहऱ्यानं बाच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहू लागली. वहाळातील कन्हेरीच्या झाडांजवळ काळू आल्यावर त्यानं सगळं निहाळून घेतलं. कुणी आसपास नाही याची खात्री पटल्यावर तो एका झुरपडाच्या बुडाशी वाकला. तोच पाठीमागं पावलं वाजली. काळूनं दचकन वळून पाहिलं. गावातील नरश्या भिल्ल उभा होता. उन्हात चमचम करीत असल्या नरश्याच्या काळ्या शरीराकडे पाहत काळू म्हणाला, काय नरसू, परत तू काय करतोय आज? जीव देईन म्हणतोय.
बांगड्या भर हातामध्ये. अरे पर खायलाच नाही तिथं. त्यावर नरशानं त्याच्या पाठीवर थाप मारीत म्हटलं, तुला अन्न पाहिजे ना? ओय. मग आज दिस कल्ल्यावर चल माझ्या संग. पर कुठं? पारगावला. तिथं काय रे? अरे आज पारगावला बाजार लुटा आहे. काय म्हणतोस? खरं आहे. पर तुला कोणी सांगितलं रे? पारगावला माझा साडू आहे का नाही, त्यानं सकाळी पोरगं धाडलं होतं. पर बाजार कोण कोण लुटणार आहेत? समदा गाव. पर वानघाटालाही कोण कोण लागले असेल तर? लय गपचीप ठरलाय हा विचार. मग देवच पावला. पर काय रे नरसू, इतक्या लांब जायचं म्हणजे? पर एक होतंय ना आपण लांब आहे म्हणून. काय ते आपला माग कुणाला लागायचा नाही. मग मी येतो तुझ्याबरोबर. दे टाळी. त्यावर एकमेकांनी टाळ्या दिल्या. केव्हा निघायचं ठरल्यावर काळू रामूसवाडीतील आपल्या पडक्या सपरात आला. बाण आपलं मुस्काट हलवायला काहीतरी आणलं असेल म्हणून पोरं उठून उभी राहिली. त्यांच्या जवळ जाऊन काळूनं त्यांना थोपटीत म्हटलं, पोरानो लय कळ काढलीसा, अशी सांज पोत काढा. पर तवर काय खपाट्या खाली गेला? काळूची बाईल कळवळून बोलली. काळू काही न बोलता बाहेर पडला. त्यानं साऱ्या रामूसवाडीतील सपरांकडं पाहिलं. प्रत्येकजण चिमणीसारखं तोंड करून बसलेला. त्या सर्वांना ही गोड बातमी सांगावी असं काळूला वाटलं, पण त्याला ते सांगण्याचा धीर नाही झाला. पारगावात दुपारच्याला धान्याचा बाजार चांगला टेचून भरणार होता. बाजार भरला होता तो धान्याचा, बाकी कशाचाच बाजार भरला नव्हता. जो तो वानगटाकडून भरपेट पैसे घेऊन धान्य घेत होता आणि वाडगोट भलताच नफा कमवित होता. दिवस केव्हा मावळायला गेला हे कुणाला समजलं नाही. त्याचवेळी बाजारात वानगटांच्या तंबूवर धाड पडली. ते खपाट्या पोटाचे भुके कंगाल लोक होते. जेवढं हाताला धान्य लागलं तेवढं घेऊन ते घर गाठीत होते. बिचारा त्या वानगटांचं मात्र ह्या प्रकारामुळे धाबं दणाणलं. कैक वानगाटं तर घाबरून रिकाम्या पोत्यात घुसून बसली. पोत्याच्या आत बसून बाहेरील देखावा पोत्यांच्या छिद्रातून पाहू लागली. ज्यांनी ज्यांनी बाजार लुटण्यात भाग घेतला होता त्यापैकी एकानेही वानगटांच्या गल्ल्याला हात लावला नाही. लोकांनी हात लावला तो फक्त धान्याला, जे धान्य भरपेट नफ्यानं विकलं जात होतं. काळू रामोशी आपल्याला मिळालेलं पायलीचं जोंधळं घेऊन रामूसवाडीच्या वाटेला लागला होता. कोणी आपला माप काढणार नाही अशा प्रकारानं तो आडबाजूनं जात होता.
काळू रामोशाचा सपराच्या उंबऱ्यात पाय पडताच त्याची बायको पोरांतरून फेकून त्याला गरडा मारून बसली. त्या पायलीभर जोंधळ्याकडे टक लावून पाहिल्यावर काळूची बाईल पोटात उठलेल्या कळा सहन करीत उठली. आता आपलं 2 दिवस खळगं भरणार म्हणून पोरं तर आनंदानं टाळ्या पेटून नाचू लागली. बायकोला जात्याची पाळी झाडताना पाहून काळूनं म्हटलं, अगं तू काय करते आज? दळाय पाहिजे का नाही? म्हणजे शाबास. आणि कळू दे समध्या रामूसवाडीला की काळूच्या घरात जातच घरघरलंय म्हणून. मग काय करू म्हणता? जोंधळ्याच्या घुगऱ्याच घाल, त्याच खाऊन शान उत्तानं पडून. बरं. त्यावर काळू रामोशाच्या बाईलनं चुलखांड पेटवलं आणि ढनाढन जाळ घातला. थोड्याच वेळात चुलखंडावर जोंधळ्याच्या घुगऱ्या फाडफाड आवाज करू लागल्या. जेवण वेळ पलाटली तवा काळूनं बायलीला म्हणलं, चाल वाढ आता. बरं म्हणून ती वाढू लागली. तोच काळू म्हणाला, अगे दार तरी वडून घे. का म्हणून? त्याच्या बायकोनं त्याच्याकडे पाहत म्हटलं, अगं पर एखादा पाहुणा आला तर ये ना, जाईल जेवून. अगं जेवून जाईना का, पर तो म्हणील बाहेर काळूच्या हिथं चूल पेटली होती. नवऱ्याचं बोलणं टाळक्यात उतरल्यावर तिनं दाराची कडी जाम लावून घेतली. भगुल्यातून जुंधळ्याच्या घुगऱ्या पळात वाढल्यावर काळूच्या बायलीनं स्वतःलाही वाढून घेतलेलं काळूनं पाहिलं. काळूनं पहिलाच घास मुकाशी नेला. तो बाहेर कुणाची तरी थाप पडली. काळूच्या हातातला घास बी गळून पडला. बाहेरून आवाज आला, चोरा दार उघड. पर तू कोण आहेस? तुपला बाप. मग मसनाचा जमादार आहे मी पारगावचा, दार उघड. पारगावचा जमादाराला पाहून काळू दचकला. आपला सुगावा त्याला नरशाच्या साडून दिला असावा हे त्यानं ताडलं. पण आता काय उपयोग? घराचं दार न उघडता काळू बायका पुराणा म्हणाला, अरे घ्या आटपून घ्या. आणि तुम्ही तुमचं पोट भरल्यावर मफलं बी भरलं, तुमच्यासाठी तर एवढं. पण कुणीच घास घेईना. म्हणून काळूनं घुगरीचा घास छोट्या पोराच्या मुखाजवळ नेला आणि म्हणलं, खा माझ्या राजा. बापाच्या त्या मायाळू बोलण्यानं धाकटं विरघळलं. त्यानं आपली चिमणी चोच बिलगवली बाच्या हातातील चारा खाण्यासाठी. दार उन्मळून पडलं गेलं. जमादार आणि 2 पोलीस आत आले. लाता बुक्क्यांनी त्यांनी काळूला मारलं. पोलिसांनी काळूला धरून नेलं.
मागे राहिला तो जमादार. काळूच्या सपरातील गाडग्या मडक्यांची उतरंड फोडून टाकल्यावर त्यानं पुराव्यासाठी सापडले जोंधळे घेतले आणि तो जाऊ लागला. तशी काळूची बाईल पुढं झाली. हातातील सगळं शिजवलेलं अन्न त्यानं जमादाराच्या मुसकुडावर फेकून मारलं आणि म्हटलं, मेल्या मया बिन्हेना तुझ्या मड्यावर पुजाया खपाट्या खळग्यानं दिस काढणं हे तर आमचं पाट्यावरच पुजलं हे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.
साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.